चहा नाही प्यायचा ना, चहा नाही प्यायचा. म्हटलं हा चहाच प्यायला लागतो. नात करती काय काट उंट्या दुधाचा काट्यानीच काटा निघतो म्हणून चहाच प्यायचा.
उंटाच्या दुधाचा.
उन्हाला ऊनच मारीन. अडतीस डिग्री तापमान आहे, अडतीस. बाबा मर मरण बरो. पाणी जास्त प्या बरं रे, पाणी जास्त. बरं उंटी नाही फिमेल आहे.
तारीख आहे चार. अक्षय भाई धुत आहे साच कपडे.
झालंय ओके मध्ये लय दिसतोय बऱ्या.
माझं धुतलं का चकाचक मध्ये का फक्त?
एकदम तुझं आणि तो धुतलाय बाबा.
मित्रांनो, ही खूप कामाची वस्तू बरं का, गमछा.
तुझी हो गमछा रे हो लय कंप्लीट काय म्हणजे गमछाचं.
म्हणजे तुम्ही किती महागाचा मास्क घ्या, त्याच्या पुढं फेल आहे,
हो तर उचल गमछा उचल.
याच्या पुढं सगळं फेल आहे. काय म्हणणं आहे अक्षय?
हो एक लाख एक टक्का नात करते काय गमछा घरात लागतोय. झाली मॅटर हो गेला. साबण परत सडकली मस्त तू.
दे दे माकडे गमछा दे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता आपण रात्री ह्या एम आर एफच्या इथं कंपनी टायर रिमोंट करते. आता टायर असेल फुटले टायर बनवते, थोडंसं अटॅचमेंट करते, मग जुगाड जागाड करून टायर बनवते. आणि लय मोठं मोठा टायर आम्ही भयानक आहे, भयानक काम त्यांचं. हे सगळं आहे ना तिकडून हॉटेलपर्यंत त्या ते सगळं त्यांचं. हारच्या फोन उभं राहिला. आता हे सगळं बॅगी बिगी सगळं आपलाच मागं राहणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन राहणार नाही. आणि अतिशय भयानक तोंड आलंय माझं, काय माहिती काय खाऊन खाऊन इतकं तोंड आलं, नुसतं भयानक झालंय तोंडाला. तर आता आपण इथून जवळपास हरियाणाची बॉर्डर आपल्या इथून वीस किलोमीटर आहे. आता इथून आपण यावरले ना, आता साधारण किती वाजले माहिती आहे का? आठ वाजले. आठ वाजले तुम्ही बघू म्हणूच शकत नाही कोणी आठ वाजले, एवढं ऊन पडलं इकडं. इतकं भयानक, इतका घाम येतोय ना आता पुरा म्हणजे वल्लय. हे बघा हा घाम आहे डायरेक्ट, हा हा घाम आहे, एवढा जब्बर घाम आलाय. आता चाललं ही मटेरियल आपण आता ठेवून घेऊ, इथं ठेवून घेऊ आणि लवकर निघू. तर फायनली झाली आपली पॅकिंग आणि निघतोय आपण आता. चला, इतकं गरम हो राहिलं ना, पाहून कर काय राहिलं इथं. इतकं गरम हो राहिलं, इतकं गरम हो राहिलं जसं नाव ते डायरेक्ट पुरा घाम घुम गेला. आणि
का रे
आंघोळ आंघोळ म्हणजे आंघोळ केली परत आंघोळ करणार असं एवढं अंगावर पाणी आलंय. लय अवघड परिस्थिती आहे. आता आम्हाला झालं कधी एकदाच आम्ही शिमला कुल्लू मनाली तिकडे निघून जातो तर जाऊ. ए भारी वाटलं आता. बाबा घाम पा एवढा बेकार घामे त्याची ती माताड का सारखं थोबाडाव येऊन उडत आहे. लय अवघड खेळ. बघू आता जितकं लांब जायचं तितकं लांब निघून जाऊ लवकर. थांबलं का डायरेक्ट गरम होतं, थांबलं का डायरेक्ट घाम निघतोय. हे डोंगर बघा इकडं कसे, बोहाना स सतनाली. जाऊ जरा टपाटप आता पुढे जाऊ बघू. मेडिकल दिसत आपल्या परत तोंडाची गोळी घ्यायची. चला पुढे जाऊ. तर बघू शकता पुढं आलता मी आता बोहानामध्ये आलोय आणि तोंड आलंय तर मग तोंडाच्या गोळ्या घेतल्या. ते म्हणून डायरेक्ट आहे ना आता तीन घेऊन टाका साध्या काय परत मग तुम्ही या परत म्हणा तर तोंड राहत काय? अरे म्हटलं तोंड राहिलं पाहिजे, मला लय बोलायला लागत म्हटलं तोंड राहिलं पाहिजे, लय बोलायला लागत. ठीक आहे आता जाऊ पुढं. बोहाना पासून इतकी गरम होऊ राहिलं ना, इतकं गरम होऊ राहिलं का अक्षरशः बोलायची इच्छा नाही होत माणसाची. त्याच्या तोंडाचा वासुदेव झालाय माझ्या. आता कवर जाईल तर जाऊ. एकदाची गारवा सुरू झाला ना भाऊ, मग काय वाटत नाही. गारवा झाला पण गारवा गारव्यात माणूस काही करू शकतो, उन्हाळ्यात नाही करू शकत. बघा ना गर्दी बघा ना. हम्म
लाईन
ए कुठे रे, कुठे कुठे? आता हर्षा मॅप सांगू राहिला चुकलं सगळी सगळा दोष याच्या राहील. याच्यात या गोष्टीत माझा कोणत्याही प्रकारचा कसलाही संबंध राहणार नाही. आता चहा प्यायचा आहे आम्हाला. वाजले किती बारूच बरं? किती वाजे? फोन लॉक नाही केला तुम्हाला?
नऊ वाजून वीस मिनिटं.
हा फोन कुठे दिला मला?
नऊ वाजून तेवीस मिनिटं.
बघू शकता फक्त नऊ वाजून तेवीस मिनिटं झाले. ऊन एवढं पडलंय डायरेक्ट दुपारचं दोन तीन वाजेचं.
अरे अडोतीस डिग्री दाखवते, अडोतीस अडोतीस.
किती? अडतीस डिग्री तापमान आहे, अडतीस. बाबा मर मरण बरो. पाणी जास्त प्या बरं रे, पाणी जास्त प्या. लागायची वाढवायची. आता चाललो आपण पुढं जाऊ. गाव तर मस्त दिसतंय पण साईडला गाटर काय करून ठेवली तेच का नाही. काय सोनाली काय काय बघा इकडं कशी काय राहता लोक, अवघड परिस्थिती बाबा. हे वाईट आहे रे देवा. आज थंडगार पाणी प्यायचंय, पाणी प्यायचं तर ना पाणी भरून घेऊ मध्ये अजून काही भेटले. बोल
बोला आता.
तुम्ही बघू शकता.
बोल ना.
हा ना बोलतोय ना, तुम्ही बघू शकतात. आम्ही फक्त पाण्याचं नाव काढलं, ते रूपात एक माणूस आम्हाला पाणी भरून देऊन गेला लगेच, एकदम चिल्ड मध्ये.
लगेच ना थंडगार पाणी एकदम.
चिल.
दहा रुपयात वीस लिटर पाणी, एकवीस लिटर ड्रम बी धुवून दिला अजून.
दहा रुपयात गमत, दहा रुपयात वीस. हम्म.
आणि हे ड्रम देऊन तर दिला, जार मध्ये भरून दिली आणि बाटली पण भरून दिली दहा रुपयात. कोण करीत नाही भाई एवढं कोणासाठी.
वीस रुपयाला वीस तरी येते आज.
वीस रुपयाला वीस लिटर नाही, वीस रुपयाला वीस लिटर पाणी घेतलं. चला जाऊया रप्पा रप पुढं, अजून लय लांब जायचं. घे रे घे लवकर घे, चल. चला बसले आता पोरं, निघू आता. चहा पिऊ पुढं तरी, चहा पार हॉटेल भेटत इकडे कोण आहे का नाही तर
नाही नाही बाबा, चला पुढं.
बॉर्डर चेक पोस्ट आहे ती. तर जत्रा भरली काय इकडे नेमकी? नाही रे, चेक पोस्ट बिस्ट काहीच नाही. नाही
अरे मंदिर मंदिर
मंदिर आहे, जत्रा भरली यार. चहा बी नाही इकडे. हा मीठ आहे. नाही नाही, चहा प्यायचा होता मला. पाहू आता जाऊ पुढं. आणि मला वाटलं चेकपोस्ट आहे का, चेकपोस्ट नव्हती, काही नव्हती. मंदिरात तिथे काहीतरी कार्यक्रम जत्रा बित्रा होती आणि त्याच्यामुळे बॅरिकेड लागले होते. आता पाहू आता पुढं, याच रोडला पुढं आपल्या परत लागलच बॉर्डर राजस्थान आणि हरियाणाची. अरे काका पुरं टीरपे टारपे होऊन जाईल तरी एवढं राहील साहेब. गरम म्हणजे मोकार गरम आहे, नाद नाही करायचं. तर बघू शकता तुम्ही हरियाणा बॉर्डर झिरो किलोमीटर म्हणजे जवळपास आपण आता आलोय हरियाणा, हरियाणामध्ये आलोय. आता विचार करा, हा हे राजस्थान आहे, हे राजस्थान आहे आणि हा लगेच हरियाणा लागला रस्ता पा लगेच, फक्त पाठी संपली नाही तर रस्ता लगेच खराब. अवघड आहे रे बाबा, अवघड आहे. ऊन लागायला लागले मोकार, लय जाम झालोय असं वाटत आहे. झाड पाहुंडा झोपून जाऊ एखादं बेकार. तर आपल्याकडं ट्रॅक्टरनी शेती करता, बैलांनी शेती करता. हे राजस्थान मध्ये पा, हे बघा काकाईने डायरेक्ट उंटाला काहीतरी वखर बिखर जोडेल डायरेक्ट.
आणि इथे येतील ना.
थांबा तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता डायरेक्ट उंट उंट उंटाला डायरेक्ट नागर जोडेल. नागर आहे काय ते, नागर आहे.
नागर.
आणि पहिल्यांदा पाहिलं आपण उंटानी असं काही गोष्टी करताना. बरोबर का?
आले ते.
हा घोडा नाही लावला म्हणजे बरं होते यांनी फक्त.
पेरायचं काहीतरी.
मागे त्याला पुंगळी का?
हा मग बरं पाला पांबर विंबर सगळं आहे. म्हणजे बर तू एकटा उंट नागरूट राहिला. घे रे. बरं उंटी नाही फिमेल आहे. बरं ते का होईल भाई एवढं हं? का होईल असं?
दोन चार वर्षात होऊन जाईल हो सगळं.
हे वावर एवढं काढायला किती दिवस लागतील विचार करा. ते तिकडं होते तेव्हा थांबलो आम्ही, कमीत कमी दोन तीन मिनिटं थांबलो तेव्हा इथं आले. नाही आडवळणं बाकी होती वाटतं काढायची. हां मला फक्त असं वाटलं का आडवळणं काढायची बाकी, बाकी झालं.
मला तेच वाटतंय.
तिने तिने अशी पाळी लावली, अशी पाळी लावली.
त्याच्यात बी ते झाड सांभाळून ठेवलेलं काय आहे कांजून ते ये ते पण झाड नाही मोडू देत ते पाय.
कोणची?
आता पाय बघा झाड वाचवतील ते पाय दिसलं का?
अरे कपाशी आहे बावळ्या, कपाशी काय आहे?
कपाशी
हम्म का कपाशी वाटत बघू शकते.
तशीच वाटत मला.
तिने अशी पाळी मारेली, नंतर आता अशी आडवळण मारेल. या बाई बुसकट घेऊन चालली पण भलतं बरी त्या गाड्यात, भलतं बरी त्या अहो, त्या गाड्या जीवनी पाती काही नाही, भलतं बरी त्या काही भुसभर काही ब- बोलते. अहो इकडे ट्रॉली मध्ये पाहिलं माग तर ट्रक एवढी ट्रॉली उडतो ट्रॅक्टर, असं बुसकट भरलं, असं बुसकट भरलं. हम्म बोलतो मुख्य बोल.
पण का रे हे एक नसलं लाव जाऊ
हम्म.
पाणी घ्या, पाणी घ्या.
हे करायचं असेल तर भरपूर लावत असत.
लय वजच वजच काम आहे एकदम, वजच काम आहे एकदम, शांततेत काम आहे. छे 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 या आशावर असले हो चार चार पाळी नागर असं पाच पाच पाळी सहा सहा पाळी नागर नागरी
अरे रोटर एका याच्यात फोफाटा करून ठेव.
काहीच काम रोटर रोटर मारी गरज आहे ती मातीत नाही रोटर दोघी फंडला तरी टेकून निघत नाही त्याच्यात. मी तो म्हणतो बरं, प- पाऊस जरी उघडला तरी दो- पंधरा वीस मिनिटं अर्धा तासात लगेच टेका चालू असं काही. चला जाऊ पुढं अजून. आता दाखव लाडू कुठे?
लाडू खाला.
लाडू खाऊन घातला. बेसनचा लाडू आहे हा.
बेसनचं नाही बाबा, उंटाच्या दुधाचा लाडू आहे परत.
बेसनच आहे.
अरे बेसनचा लाडू आहे हा. क्वालिटी लागला, क्वालिटी लागला का? छान वाटतंय का खाऊन? नात काय लाडू काय लागतोय.
यावं लागतोय हरियाणा.
हम्म
उंटाचा दुधाच लाडू खायला.
चला
चलो भूक लागली बा भूक.
काय पा भूक लागली असं. तुझं काय म्हणाय?
आणि घरून फोन आलेला आहे काय
कोणाचं आहे?
हा खाना म्हणे आता बोल ना, आता व्हिडिओ मध्ये बोल.
कायचा फोन, नेटवर्कचा पत्ता नाही इकडे, आणि कायचा फोन येत.
ठीक आहे, दहा वाजले असं वाटू राहिलं, साडे दहा झाले सॉरी. आता असं वाटू राहिलं दोन तीन वाजले, एवढं भयानक ऊन आहे. नात करते काय?
आता इकडे फक्त कूलर.
अरे कूलर नसताना भाऊ इकडं जागा बसून होती ना डायरेक्ट, मजा झाली अशी जीवनाची. तर आता एक काम करणार आहे, हे पोर म्हणजे चहा नाही प्यायचं ना, चहा नाही प्यायचा म्हटलं, हा चहाच प्यायला लागतो.
पप्पा की चहा का
नात करते काय? काट
उंट्याच्या दुधाचा.
ऊन टाक्या दुधाचा.
उंट्या दुधाचा काट्यानीच काटा निघतो म्हणून चहाच प्यायचा. उन्हाला ऊनच मारीन, काट्यानीच काटा निघतो. आता या ऋषीला भूक लागली, कुरकुरे खाऊ राहिला, चहा पिलो आपण, येऊन छान वाटलं. बघ कप टाकून दिलाय, छान वाटलं. आता छान नीट ट्रॅक्टर नीट लागू आता मस्त. हे दोन पाच मिनिटं बसू अजून, मस्त वाटत राहिलं थोडं. थांबू निघू. तर बघू शकता आलोय आपण आता इंडियन ऑइलच्या पंपावर, डिझेल टाकतोय.
हाँ हमारे पापा ने भी दिया।
डिझेल होतं याच्यात, पण मग टाकून घेऊ. कुठं लागतो कुठं लागत सांगता येत नाही काही. एवढं गरम होतंय का भयानक परिस्थिती आमची एकदम. डिझेल टाकून घेऊ. जो कथेलपर्यंत जायचा प्लॅन आहे आमचा. किती कथेल किती आहे? कथेलपर्यंत गेलो तर बरं होईल.
एक एकतीस एक एकतीस
नवीन का सैंतीस सौ रुपये।
फ्युल अप झालंय तर त्यांच्या क्यू आर नाही. नंबर नंबर सांग, नंबर सांगा सांगू
नंबर
बोलो.
राहिले, नंबरवर टाकावं लागतील आता.
अठानवे सौ पैंतीस
अठ्ठावन्न एकशे तेहतीस तेहतीस
पैंतीस पैंतीस जीरो उनहत्तर सिक्स नाइन
झिरो उनहत्तर
सेवन नाइन।
सेवन नाईन. क्या म्हणता नरेंद्र नरेंद्र
सदतीसशे रुपयाचं डिझेल बसलंय.
नरेंद्र खानवा। हम्म हम्म हाँ हाँ सही है।
नरेंद्र घेतलो. बघू शकता दोन्ही साईडनी झाड आले, असं भारी वाटत आहे ना, अशी गार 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 वाटू राहिली, नुसतं गार गार. तर बघू शकता आम्ही असं शांत अशा ठिकाणी पाच मिनिट ट्रॅक्टर उभा केला, बंद केला, मोकळा थोडं जाम झालोय. आणि ट्रॅक्टर चालला काय वाटत नाही, पण जी माती उडती ना अंगावर, तिनं जाम केलं आणि गरमाटाने जाम केलं आम्हाला. राजस्थान सोडून आम्ही जवळपास तीसशे किलोमीटर पुढे आलोय, आलो ना. तरी पण वावरातली माती अशीच आहे, लालसर भुरकी, आणि हाय ते गरम होतच आहे. आता ते गरम कुठं होईल तर हो आम्हाला डायरेक्ट सरळ आलाय माग मटेरियल मागं ठेवल्यामुळे पोर असे आडवे तिडवे कसे झोपलाय. आता काय विषय आहे पोराचा. याची एक झोप झाली,
कडक झोप झाली, कडक.
हम्म आता याची बाकी आहे. आणि रात्री मी दोनला झोपेले.
कुत्र्यांनी त्रास दिला रात्री.
ओ माझी चालू एडिटिंग. हे पोरड झोपलं टेंट मध्ये खाली, बाकी टेंट उडा कुत्र्याची भानगडी येऊन पडेल. आता व्हिडिओ काढता नाही आला, एडिटिंग चालू असल्यामुळे, तर मग काढायचा होता. हा उठला एक रात्रीचे फुल खानदेशीमध्ये गोडे लावू लागला कुत्र्याला. अशी एक शिवी होते पण होते होते
नाही रे बाबा.
वजन वजन
होते होते आपण टुक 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 करून घेतो.
अरे
हा म्हण.
अरे ते ना मी झोपलेलो बरं का एकदम टराट. ते कौच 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 कौच. अरे काय चालू आहे कौच कौच?
घोडा कसा लावला ते नीट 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 सांग.
नाही रे, रील याच्यात टाकून दिल मी.
नाही टाकणार. सांग ना घोडा कसा लावला.
यांच्या याच्या गाडीत पाय असं कसं बोलतो रे.
खानदेशी मध्ये रे, खानदेशी मध्ये सांग.
खानदेशी मधून म्हणत होतो मी.
जशी शिवी दिली तशी.
मी डायरेक्ट इतकं हसलो रात्री उठून डायरेक्ट काढलं तर हसायला डायरेक्ट.
अरे मी फुल झोप येत होतो रे. कच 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 कच.
चांगलं बारा वाजले तेव्हा, बारा वाजले.
हा बारा वाजले रे.
हम्म बारा वाजले. ठीक आहे, थोडं पाच मिनिटं बसू अजून आणि निघू पुढं. कथेलपर्यंत जायचं प्लॅन आहे, पण नाही जाऊ शकत आम्ही वाटतं, नाही पोहोचणार कथेलपर्यंत. भरपूर दूर आहे कथेलच्या आधी पिकअप आलेलं आहे. कशी नमशी गाडी त्या गाडी काय काय एक काम करत आता इथून आधी कथेल पाहतो किती मी, मग पाहू कुठं थांबायचं काय. अजून मी म्हणजे दडपायचं थोडं थोडं आम्हाला. तर फायनली बघू शकता आम्ही आता जिंदच्या मागं थोडंसं थोडं म्हणजे बरंच लांब, जवळपास इथून जवळपास असं तीस चाळीस तीस किलोमीटर तरी असेल. जागो जेवायला थांबलोय. इथून मागं कमीत कमी साठ सत्तर किलोमीटर हॉटेल पाहत आलोय. हॉटेल नाही, काहीच नाही, काहीच नाही भेटलं आम्हाला. लय अवघड परिस्थिती झाली ती. हे कोणते कोणी हॉटेल भेटलंय मला जसं आहे तसं तसं खाऊन घ्या म्हटलं बाबा. ओलं उगाच उगाच वाढून काम नको व्हायला. आता ऋषा बरोबर काय बोला काय दुख नाही.
पाणी पिऊ राहिलो पिऊ राहिलो.
जाऊ आता जेवण घेऊ, अजिबात इच्छा नाही का जेवण घेऊ आधी पहिल्यांदा. हे हॉटेल आहे ना हापशी हात धुवायला. हां हम्म छान पद्धतीने जेवण झालं एकदम प्रॉश मस्त दाबली. आता ऋषी इड विचारलं बिल किती झालं काय. इतकं गरम होऊ राहिलं ना, काहीतरी काहीतरी गरम राहिलं रे. आज काय झालं कथेल इडून जवळपास सत्त्याण्णव किंवा पंच्याण्णव किलोमीटर कथेल पोहोचतो आज कथेलमध्ये, काय विषय नाही. लवकर सांग बघू इकडं काय म्हणायचं, सांगू राहिलं त्यांचं काय घेतलं काय नाही. ट्रॅक्टर उभा इकडे, मोका तापातापीचं वातावरण इकडं, भयानक परिस्थिती रे देवा. नको हे लवकर आता येऊन आवरू, लवकर निघू. आम्ही आता आहे ना जिंद गावामध्ये होतो, जिंद म्हणून सिटी आहे तिथं होतो. आणि एकदम सिटी म्हणून चालते चांगले एकदम भारी रस्ता होता. गुगल मॅप पा, हा रस्ता पा आणि हा रस्ता पा. आणि आज एवढा पॉश होता, आज या बारी बोळान जायचं. अरे काय चालू आहे मॅपच, अवघड आहे. इकडं पण काँग्रेस आहे बरं का, बा गांजा पण आहे.
आलेच वाढ होत्या रस्त्याला.
गा येच हे नाही बाई, पाहिलं ती येडपट किती होते. अ ती येडी वारात आली, डायरेक्ट बटन दाबून दिलं हॉर्न. अरे अरे हो, थोडं पाय माणूस कुठं चाललाय काय, मग नुसतं हॉर्न तू प्या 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 लावून ठेवलं सारख्या आईच्या गावात. चाललोय पुढं आता, बघू काय काय नाही. हा रस्ता तर लय अवघड नाही. बरं हे काय झालं अचानक याला? बरं मी मोबाईल फेकायला बोलला का आता? ए अरे मी चाललं ना. अरे मी आपल्याला काय झालंय? अरे गुगल मॅपनी फसवलंय काय आपल्याला. हर्षा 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 हर्षा.
आठी बाय.
मी आता जिंदगाव मध्ये होतो, परत थोडस ते ट्रॉ खराब रस्ता पुढे आलो. नंतर मग बघू शकते काय हे काय, कोणी कमेंट करून नक्की सांगा मला, काय सांगा बरं. आता बघू कोण कोण अट्टल आहे ना ते मला कंप्लीट सांगतो. जे अट्टल लोक आहे ना, अट्टल लोक म्हणजे एकदम अट्टल राहते ना का ते काही गोष्टीमध्ये, ते लोक कंप्लीट सांगतील काची वनस्पती ही काची वनस्पती मला नक्की कमेंट करून सांगा. सकाळीच पुन्हा हा <laughs> हा ना, मेन म्हणजे ही कोणची वर औषधी बरं का, कोणची औषधी वनस्पती नक्की कमेंट करून सांगा मला.
मुख्य औषधी वनस्पती, औषधी वनस्पती.
बघू आता कोण कोण आहे तो औषध, तो वैद्य कोण आहे बघू आता. एखादा चांगला वैद्य सांगू शकतो एक काची वनस्पती. हर्षद भाई तुम्ही सांगू शकता काय? नाही सांगू शकत? तुला काय माहिती आहे का?
नाही भाऊ.
वास येतोय फक्त. <laughs> आता काय माहित काय आहे ते, त्याचं काय झेंडू झाडासारखं दिसू राहिलं, पण बघू आता काय. हा पंजाब हरियाणा आलं आपलं काय पाहायला भेटल सांगता येत नाही. बघू शकता इतका भयानक पाट मोठा आहे, नदी आहे का पाट आहे तेच कळत नाही. घ्या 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 पारे हा पाट केवढा आहे.
हा खरा पाहते.
व आपल्या एवढले नदी ना एवढे इकडे पाट आहे. काय भयंकर खेळ हा, अवघड रे अवघड आहे बाबा. काय पाहायला भेटलं सांगत नाही. गरम पण लय पाहायला भेटलं इकडं. ओम नमः शिवाय. तर आपण अशा कच्च्या रोडनी चाललोय आता, बघू आता बायपास म्हणते कुठून चाल, कुठं जातो कुठं काय. याला काय कुठून आले गुगल मॅप.
आयला इकडं का आता टाइमच लागतो हरसा. काय रस्ते फुटेले काही ठिकाणी इकडे. एवढे पाऊस होईल, लय पाऊस होईल भयानक. रस्ता लवकर चांगला रस्ता लागावा असं वाटू राहिलं मला, बाकीच्या पंचायती न करता. अर्धा तास झालाय पाऊस उघडला, परत आला पाऊस, आला आला पण ऊन पण आलंय परत. आता बघू शकता उन्हात पाऊस पडून राहिला डायरेक्ट. इतकी अवघड आहे बघू शकता, पाणी पाणी सगळं तुंबले.
को बोलते हरियाणा बाई.
काय करावं रे आता. अर्धा तास म्हणजे आपण कमीत कमी किती गेलो असं माहिती आहे का? पंधरा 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 किलोमीटर, शंभर पंधरा ते वीस किलोमीटर गेलो असतो आपण. म्हणजे अजून एक तास आपण अजून अजून एक तास नंतर पोहोचलो असतो आपण कथेल मध्ये. तर तोंड उतरले सगळे आता. चला पुढं तर उडा आता वाव पाऊस फिरलाय बा. त्या आईला काय करावं. त्या गावाचे दोन किलोमीटर पुढे आलोय फक्त आणि एकदम नॉर्मल पाऊस झालाय, काहीच होईल नाही. आणि तिकडे एवढा पडलाय का आम्ही एक तास थांबलो तिकडं. अवघड खेळ आहे. गत्याला म्हणजे मुक्का मारायचा आपल्याला म्हणून जीव काढला, दुसरं काय विषय नाही. आता जवळपास अजून किलोमीटर चाळीस पंचेचाळीस किलोमीटर असेल. वारा सुटलाय मोकार आता बघा. पोहोचतोय आपण का त्याला आता रापा राप. ही सगळी भाताची तयारी आहे. भात लावून राहिले इकडं. इकडं चालू आहे, इकडे लावलाय बघा. काय ठिकाणी लावला, इकडे लावून राहिले. तेच भातात लावणी चालू आहे. आणि अजून आपल्याकडे लय लेट राहील. आपल्याकडे पार जून जुलै ऑगस्ट, हा ऑगस्ट मध्ये राहतो बरं आपल्या भात लागत त्या. सगळं अंगावर पाणी पुरं राहतं, उडव थोडस
रस्त्यावर पाणी नाही.
रस्ते पाणी नाही. थोडा जरी पाऊस झाला का टॅकटॅक हळू चालू लागतो. होतं काय इकडे सगळे भाताचे आवणं चालू आहे, आवण्याचं काम. आणि जे ट्रॅक्टर येत्या गाळाचे डायरेक्ट रस्त्यावर येत्या, रस्त्यावर तर पडतो गाळ, गाळावर पडतो पाऊस, पाऊस पडला सगळं अंग उडत. हे बघा असं मडवाड पुरं माखलं, ऋषी पुरं माखलाय, माझं अंग पण पुरं माखलंय. वाईट परिस्थिती एकदम. पावसाला यायचं आता एकदम एक गप्पा गप्पा पड सगळं धुवून ने मोकळा वय. सात ये ये जा ये जा चालू आहे, लय अवघड झालंय. काय बोर होऊन जाऊन राहिलंय. इकडून समजा इथून काय काही थल काही इकडून वीस किलोमीटर आहे. आम्ही काय थरला सहा वाजताच पोहोचलो असतो, पण पावसामुळे खेळ झालाय. म्हणजे जेवढा हळू ट्रॅक्टर चालायला लागू राहिला. कस काय व्हायचं बघू आता, जेवढं लवकर तेवढं लवकर निघू. वाळलाय थोडा रोड.
तुमची जिडो नजर जाईल ना तिडो नुसते भातच भातच चालू, म्हणजे लाव आव्हानच सगळे सगळे. कायचे लावले, कायचे लावायचे बाकी आहे, कायचे अजून वावरत तयार नाहीये, कायचा गाळा ठेवलाय, माणसंच भेटाना. म्हणजे सेम आपल्यासारखी तार आहे, कायचे वावर तयार नाही या बा, कायची तयार आहे, कायला बाबा कायचे वावर तर पाणी टाकून ठेवले, पण काय लावायलाच माणसं भेटत नाही, असे वाईट आले. Maharastra काय सगळे काय सगळं सारखंच आहे. काही मशीनी लावी द्या, इकडे जास्त जास्तीत जास्त लोक हातानेच लावी द्या. आपलं कतेल फक्त फक्त पंधरा किलोमीटर राहिले. आपण एक अजून वीस मिनिट वीस ते पंचवीस मिनिटात पोहोचतोय कतेल. म्हणजे लवकर थोडं रस्ता वाळून देऊ आता. तर चहा प्यायला थांबलो तो, पोरांनी चालू बसलेले, चहा बी पिवले, एकदम ओके चहा होता. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलतो तेव्हा पण इथंच थांबलो होतो, म्हणून मी इथंच थांबलो परत, कारण की गॅरंटीड चांगला चहा आहे आणि माणसं चांगले इथले ओळखीचे भेटत नाही आणि माणसं चांगले होते, त्याच्यामुळे इथंच थांबलो.
चांगलं चहा भेटत नाही.
आता इथून पुढं जाऊया, हवेला लागूया आणि कुठं स्टीमवर पंप मस्त छान जाऊ आता पुढं थोडंसं बघू शकता. तर आपण या पंप आला तिथं त्याला विचारलं, म्हटलं आम्हाला टेंट लावायचं आणि स्वयंपाक करायचं, म्हणे काहीच अडचण निवांत करा, काय अडचण नाही. मग ट्रॅक्टर साईड लावून देऊ आणि मटेरियल जागा काढून घेऊ, इथंच झोपून गेलो लगेच टपाटप. आज तर नियोजन भारी लागलं, पंप सुंदर आहे, छान आहे. डायरेक्ट आता इकडे काय ते ये गाव तेवढा टेंट लावून द्या ना आपण आता.
लॉन मध्ये झोपायचंय आज, लॉन मध्ये
हा लावून झोपायचं उघडे हो
मऊ मऊ एकदम.
टेंट नाही लावायचं.
टेंट लावायचा रे, पण खाली कसं मऊ राहील ना एकदम.
हम्म तो चल पाहिजे तुला. आता ऋषाला म्हटलं ट्रॅक्टर आणि इकडं आता आणून राहिला म्हणतो, पाहतो काय करतो. पुढं घे, पुढं घे, ते लाव. बस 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 बस. कसं लांब लावला पंपासून टेन्शन राहत नाही आपल्यामुळे, कोणाला कुदबी नको, कोणाला टेन्शन नको, कोणाला त्रास नको. मटर खाली घ्यायचं आणि नुसतं भिडायचं. चलो निघालो. झाले आपले जेवण. आता इकडं आपलं सगळं मटेरियल पडलं, अजून बघू शकता इकडं जार, गॅस टाकी सगळं पडलंय. इकडं आपण बसलोय, आपण टेंट लावाय. इथं ऋषी बसेले, हसू गेला कुठं कधी हात पाय धुवायला गेला किंवा काहीतरी धुवायला गेला वाटतो.
नाही रे, झोपलो.
झोपला काय तू?
हा नाही रे, झोपलो.
चाल तू तिकडे गेलता? बर, हर्षा झोपलाय आता. तुम्ही तुम्हाला झोपायचंय, झोप नाही झाली मग रात्री माझी. हा तर दोन आणि तीन वाजेपर्यंत कुत्रे उशकितो रात्रीचे, याला झोप कशी होईल? तर ठीक आहे, आज आम्ही मोकार जाम झालोय. प्रवास पण खूप केला आम्ही, जवळपास दोनशे तीस दोनशे चाळीस किलोमीटर आम्ही ट्रॅक्टर चालवला आज. त्याच्यात आम्हाला इतका पावसाने त्रास दिला, इतका पावसाने त्रास दिला का ज्याचं नाव ते ते जावं जे होईल ते होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या. उद्या आपण जाणार एक तर मनाली किंवा शिमला. भेटूया उद्या.